30 वर्षानंतर तोंडोलीत माजी विद्यार्थ्यांचा नारा स्कूल चले हम स्नेह मेळावा उत्साहात पार. आठवणीत रंगला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. सुशोभित स्वागत कमानी, दिमाखदार फ्लेक्स यांनी सजलेल्या शाळेच्या प्रांगणात तब्बल 30 वर्षांनी सर्व वर्गमित्र मैत्रिणी एकत्र भेटले. सर्वांचे चेहरे प्रफुल्लित होऊन गेले आणि ज्यांनी आयुष्य घडवलं, संस्कार केले, त्या गुरुवर्याच्या आशीर्वादांमुळे सर्वजण समाधी झाले. हे सुवर्ण क्षण श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोलीच्या 1994 ते 1999 पर्यंतच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळाव्याचे बॅचनुसार आयोजन केले होते. यामध्ये प्रामुख्याने सन 1993 ते 94च्या बॅचने प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षकांचा एकत्रित सुवर्ण क्षण साधून कार्यक्रमाचं आयोजन केले होते. म्हणून या बॅचचे सर्वाधिक कुतूहल करण्यात आले. श्री अंबिका विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात सर्व बॅचचे मिळून 500वर विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. या स्नेह मेळाव्यास सन 1993 ते 94च्या जवळपास 54 विद्यार्थी विद्यार्थिनींनी हजेरी लावली. या कार्यक्रमासाठी शाळेच्या आजी व माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी शिक्षकांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात सरस्वती डॉक्टर बापूजी साळुंके यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्कूल चले हम 30 साल बाद अशा आशयाचे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे राष्ट्रगीत, प्रार्थना व स्वपरिचय झाल्यानंतर सर्व शिक्षकांना कृतज्ञता सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. मार्गदर्शन करताना श्री सोकासे म्हणाले, आपण किती संपत्ती जमा केली यापेक्षा आपण किती माणसं जोडली हे फार महत्त्वाचं आहे. आपली ओंजळ भरल्यानंतर त्यातील काही वाटा समाजासाठी यायला हवा. या बॅचच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या सभामंडपाच्या नूतनीकरणाच्या कामात मदत करण्याचे आश्वासन विद्यार्थी विद्यार्थिनींनी वर्गात बसून जुन्या आठवणींना उजाळा दिला. सर्व विद्यार्थ्यांसाठी स्मरणचिन्ह भेटवस्तू म्हणून तयार करण्यात आले होते, त्याचे वितरण करण्यात आले. आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना व शिक्षकांना भेटून सर्वजण खूप आनंदी झाले होते. तोंडोलीसह परिसरातील आजी माजी मुख्याध्यापक, गुरुवर्य, मित्रपरिवार यांना आपण विसरलो नाही, हीच खरी मराठी आणि हीच मराठी माणसांची लक्षणं. विद्यार्थ्यांना आई वडिलांच्या उतरत्या काळात त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. भूतकाळात विद्यार्थ्यांना शिक्षकांनीही शिक्षा केली आहे व या शिक्षेचा उद्देश त्यांच्या प्रगतीसाठी घेतलेला एक निर्णय असतो, असे 1994च्या बॅचचे वर्गशिक्षक माजी गुरुवर्य HK Jagdale यांनी याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मुख्याध्यापक पवार, VP प्रमुख पाहुणे अटुकडे, NT Sokase, केस मोहिते, गुरुवर्य शिक्षिका S. S. Mohite, S. R. Khalipe यांनी विद्यार्थ्यांविषयी आणि शाळेविषयी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी अंबिका विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक पवार VP, शाळेचे आजी मुख्याध्यापक CY होरे, प्राथमिक शाळेच्या गुरुवर्य शिक्षिका S. S. Mohite, S. R. Khalipe, Mahajan madam, गुरुवर्य K. S. Mohite, H. K. Jagdale, Atugade NT, T. K. Mahapure, तसेच सर्व विद्यार्थी प्रतिनिधी कृतिका मोहिते पाटील, वर्षा मोहिते महाडिक, संगीता मोहिते कदम, उज्ज्वला जाधव, आशाताई मोहिते जगताप, मनीषा मोहिते शिंदे, गंगूबाई उर्फ गौरी पडळकर हजारे, मनीषा जाधव देशमुख, ग्रुप ॲडमिन जुबेर बागवान, कृष्ण मोरे, मुंबई API Ganesh Mohite, Jaywant शुगरचे सुधाकर पोळ, संजय मोहिते, अंकुश शिंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष अशोक मोहिते, दिनकर शिंदे, सोनहिरा कारखान्याचे विजय मोहिते, दीपक शिंदे, पोपट मोहिते, अरुण शिंदे, अर्जुन मोहिते, डॉक्टर विजय मोहिते, विकास शिंदे, प्रवीण घाडगे, शरद मोहिते, प्रगतशील शेतकरी किरण मोहिते, तुळशीराम यादव, अजय घाडगे, अरविंद मोहिते, ज्ञानदेव पोळ, महेश मोहिते, विजय महाडिक, पत्रकार शिवाजी मोहिते, प्रदीप मोहिते, शांताराम पवार, अप्पासो कदम, कुमार देशमुख आदी विद्यार्थी मित्रांची दहावीच्या वर्गात 30 वर्षानंतर पुन्हा उपस्थिती दाखवल्याबद्दल सर्वांचे स्वागत करण्यात आले. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news.